जुळणीचे दोन असे साप आहेत. ओ my God. Dhaman आणि नाग या दोन सापांच्या जुळणी मोठ्या प्रमाणात आढळतात. बघा, अशा वेळी हे दोन्ही जे साप असतात खूप ॲग्रेसिव्ह असतात, चिडलेले असतात. अशा वेळी आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो. आमचं बघून असे साप कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो. बघूया, इथं खूप अशी गर्दी आहे. थांबा थांबा थांबा, हलवू नका. आणि जुळण पण चालू आहे. तर बघूया, जितकं शक्य होईल तितकं आपण सुरक्षित वापरून रेस्क्यू करणार आहोत. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले.
अरे तेव्हा पाहतोय आपली काही हिंमत नाही आली. रस्ता बंद आहे. नाही रे, पुरे नाही झाड आहे.
तेच निघाला आता.
नागातून जाय, देऊन टाक ना. अरे वाटतं पुढे हे काय मोकळं आहे. आई आई बाई, काय बाहेर आलं रे लगेच.
ओ my God. मित्रांनो बघा, ही जी आहे ही मादी आहे. आपण सुरुवातीला रेस्क्यू केला तो नर आहे.
त्या दोन्ही काय
तर मित्रांनो बघू शकता, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. या ऋतूमध्ये धामण आणि नाग या दोन सापांच्या जुळणी मोठ्या प्रमाणात आढळतात. बघा, अशा वेळी हे दोन्ही जे साप असतात खूप ॲग्रेसिव्ह असतात, चिडलेले असतात. अशा वेळी आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो. बघा, हे जे साप आहे अंडे न घाल पिल्ल न घालता अंड्यांना जन्म देतात आणि घोणस साप जो आहे तो अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो. बघा, हा जो साप आहे धामण, याला आपण इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असं म्हणतो, काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हे जे साप असतात खूप वेगवान, खूप तरबेज, खूप फास्ट पद्धतीने पळत असतात, खूप भित्रे पण असतात. तर बघा, काय नाव आपलं?
जीवन घुले.
जीवन दादा घुले. बघा आमचे मित्रच आहेत, गाव अंबानेर, माळ्याची वस्ती त्यांच्याकडे घराशेजारी निघाले असताना रोज आढळत होते. बघा आज आपण येऊन योग्य अशी काळजी, मेहनत, अनुभव आणि सुरक्षितता वापरून रेस्क्यू केलेला आहे. आमचं बघून असे साप कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो. ओ my God. तर चला आपण दोन्ही पण एकाच पिशवीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. ओ ओ ओ ओ हे बघा दोन्ही पण आपण एकाच यामध्ये टाकलेले आहे आणि काही वेळातच आपण नावाड हवे निसर्गाच्या दिशेने दोन्ही पण धामण साप रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा आपण जुळणीचे दोन साप रेस्क्यू केलेले होते सोडण्यासाठी. बघा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा असा एरिया आहे. तर बघूया दोन्ही पण साप आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा साप वाचला तर निसर्ग वाचेल, निसर्ग वाचला तर पर्यावरण हा समतोल राहील. वेळोवेळी उन्हाळा, पावसाळा हे ऋतू होत राहतील. तर बघूया आपण, बघा दोन्ही पण एकाच दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक दोन तीन चार पाच सात नऊ. परत पप्पाने
हे बघा जुळणीचे दोन असे साप आहेत. ओ my God. बघा दोन्ही पण आपण जंगलाच्या दिशेने रिलीज केलेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.
मुंग्या करा ना बाबा,
एक लाईक करा.
मुंग्या करा ना.